जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेण्यात आली आहे. तेव्हापासून नाशिक शहरातील विविध ठिकाणी सातत्यानं अतिक्रमण काढण्याचं काम सुरू आहे. मात्र यामध्ये धनदांडगे व्यावसायिक, राजकीय पुढारी यांना झुकतं माप दिलं जात असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. नाशिक रोड परिसरामध्ये अतिक्रमण निर्मूलन कारवाई करण्यात आली. यामध्ये मोठ्या व्यावसायिकांच्या अतिक्रमणाकडे दुर्लक्ष करत शंभर ते दीडशे दिव्यांग, गोरगरीब, लहान व्यावसायिकांचे व्यवसाय उद्ध्वस्त करण्यात आल्यानं रोष व्यक्त केला जातोय.
आज आम्ही महानगरपालिकेत आयुक्त साहेबांना निवेदन द्यायला आलो, पण ते नाही आहे. आता उपायुक्तांना आम्ही आय- निवेदन देतो. नि निवेदन आमचं साधं आणि सोपं आहे की जी अतिक्रमची कारवाई होते, ही अतिक्रमची कारवाई त्यांनी करावी, पण दिव्यांग लोकांना वगळावं. आज हे आमचे पोपटराव जाधव हे हे एका पायाने आदू आहे.
सुदर्शन पोपटराव जाधव.
यांच्याकडे पंच्याऐंशी टक्क्याचं यांच्याजवळ पंच्याऐंशी टक्के अपंगत्व सर्टिफिकेट आहे. महानगरपालिकेचे यांना कुठली बी पेन्शन सध्या चालू नाही आहे आणि यांचं उपजीविकेचं साधन म्हणून हे छोटासा तिथं गाळा चालवतात. बरं, त्या गाळ्याबद्दल त्या गाळ्याबद्दल जर स्थानिक लोकांच्या तक्रारी असतील तर अतिक्रम विभागाने कारवाई करावं आनंदाने. जर कोणाची तक्रारच नसेल आणि अपंगाची जर तिथं छोटासा गाळा घेऊन उपजीविका साधन जर हा करत असेल तर महानगरपालिकेच्या मदमस्त अधिकारी, तो विभागीय अधिकारी यांच्यासोबत ज्या गुर्मीनं वागलाय हे निषेधार्थ आहे. प्रथम आम्ही त्या व्यक्तीचा बी निषेध करतो आणि आयुक्त संघांना सांगू इच्छितो की आज दिव्यांगासाठी महानगरपालिकेचं बजेट किती आहे आणि जर तो स्वावलंबी जीवन जगत असेल तर तुम्ही त्याला उद्ध्वस्त करायला निघता, हे चुकीचं आहे. आता पुढची कथन तो भाऊच करणार आहे.
मी सुदर्शन पोपटराव जाधव. माझी लायन्स क्लब दत्त मंदिर रोड गायकवाड माळा इथं छोटीशी पानटपरी आहे, भुर्जीचा गाडा आहे. तो तिथं कोणाला अडचण नसताना बी नगरपालिकेचे अतिक्रमण माझ्या गाड्याबद्दल होत आहे, त्याच्याबद्दल मला ही मी माहिती देतो आहे.
म्हणजे माझी गाडी उचलली.
माझ्या गा गाड्यापाशी येऊन अतिक्रमण करत होते आज, त्याच्यासाठी मी इथं आलेलो आहे. काल मी मोठ्या साहेबांकडे बी गेलो, तिथे तिथे मी मला हे करून दिलं, दुच्चारून दिलं, उडवडवीची उत्तरं दिले, हुसकून दिलं. तिथं म्हणे उद्या जाऊन या बघा, आम्ही बघू कारवाई काय करायची काय नाही. मी एक अपंग माणूस आहे, मला पंच्याऐंशी टक्के सवलत आहे सगळ्या गोष्टीची, तरीही मला काही गोष्टीचा फायदा बी नाही नगरपालिकेतनं. तर मी छोटंसं माझं हे करून घर पोचतोय, त्याच्याबद्दल बी मला ही अडचण येते. मी तुमच्याकडे न्याय मागायला आलो आहे, मला न्याय मिळण्यात यावा.
लहान व्यावसायिकांनी नाशिक रोड विभागीय अधिकाऱ्यांकडे याबाबत तक्रार केली असता त्यांच्याकडून देखील या व्यावसायिकांना अपमानास्पद वागणूक देण्यात आली असल्याचं बोललं जात आहे. शहरातील इतर रहदारीच्या ठिकाणी अतिक्रमण असताना ते उद्ध्वस्त करण्याऐवजी लहान व्यावसायिकांवरच का कारवाई केली जाते असा सवाल उपस्थित केला जातोय. तर मोठ्या व्यावसायिक आणि राजकीय पुढाऱ्यांकडून पैसे घेऊन त्यांच्या अतिक्रमणाकडे कानाडोळा केला जात असल्याचा आरोप या लहान व्यावसायिकांकडून करण्यात आलाय. यामुळे आता संबंधित विभाग या प्रकरणी काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.